भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटनाध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
उचगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या कन्या विद्या मंदिर आणि कुमार विद्या मंदिरामध्ये सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या वत्सला सूर्यवंशी यांची सोन्याची बोरमाळ तुटून पडली होती. ही बोरमाळ अभय आणि वेदिका सचिन बनकर या भावंडांना मिळाली होती. ती माळ आपल्या आईकडे दिली. आई दया हिने प्रामाणिकपणे सूर्यवंशी यांच्याकडे परत दिले. त्यामुळे बनकर कुटुंबांचा ग्रामस्थानी शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. अलीकडच्या काळामध्ये प्रामाणिकपणा अतिशय कमी झाल्याचे दिसून येत आहे, पण प्रामाणिकपणा जिवंत असल्याचे उदाहरण नुकतेच एका घटनेने सिद्ध झाले. करवीर तालुक्यातील उंचगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या कन्या आणि कुमार विद्या मंदिरामध्ये सफाई कामगार म्हणून वत्सला सूर्यवंशी या काम करत आहेत. मंगळवारी क्रीडांगणावर सफाई करत असताना त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याच्या सोन्याची बोरमाळ तुटून पडली होती. त्यांनी त्याचा खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नव्हते. परिस्थिती अतिशय बेताची असल्याने सूर्यवंशी यांच्या जीवाची घालमेल झाली होती. क्रीडांगणावर खेळत असताना इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा अभय सचिन बनकर आणि इयत्ता चौथीमध्ये शिकणारी त्याची बहीण वेदिका सचिन बनकर यांना ही माळ सापडली होती. ही माळ त्यांनी आपली आई दया सचिन बनकर यांच्याकडे आणून दिली होती. आज सकाळी दया बनकर यांनी ही माळ शाळेचे मुख्याध्यापक माळी यांच्याकडे आणून दिली. याबाबतची माहिती स्थानिक ग्रामस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक रेडेकर यांना समजताच यांनी या दोन विद्यार्थ्यांसह पालकांचा यथोचित सन्मान केला. उचगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शैक्षणिक ज्ञानाबरोबरच संस्काराचीही बीजे पेरली जातात, हे या घटनेवरून निष्पन्न झाले आहे. यावेळी दया बनकर, वत्सला सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त करून आभार व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक रेडेकर, मुख्याध्यापिका कांता बाऊचकर यांनी मनोगत व्यक्त केले.
याप्रसंगी कृष्णात रेवढे, गुरु माने, विनायक हावळ, सचिन नागटिळक, संजय चौगुले, मंगू वाळकुंजे, शहाजी पाटील, सचिन बनकर यांच्यासह पालक, शिक्षक उपस्थित होते.
दोन हजार सोळापासून मी इथे या शाळेत काम करतो आहे. त्या तेव्हापासून माझे असं प्रामाणिकपणानंच मी पण काम केलं. मुलं बी प्रामाणिक आहेत. माझी काल तोळ्याची माळ हरवलेली आज त्यांनी आणून तिच्या आईवडिलांनी आणून दिली. त्याबद्दल त्यांचे पूर्ण पूर्ण अभिनंदन आणि आभार. जिल्हा असे काही काम जिल्हा परिषद शाळेतच घडू शकते, एवढेच बोलून मी दोन शब्द माझे थांबवते.
जिल्हा परिषद शाळेत माझा मुलगा इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे, अभय सचिन बनकर, आणि मुलगी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे, वेदिका सचिन बनकर. यांना काल दुपारी बारा साडेबारा वाजता या मावशीची माळ गावलेली होती एक तोळ्याची, ती गावली. त्यामुळे आज आज ती आणून दिली त्यांना. या शाळेमध्ये प्रामाणिकपणा शिकवला जातो, शिस्त शिकवली जाते. ही शाळा एकदम चांगल्या प्रकारे शिकवली जाते. त्यामुळे आम्ही ह्या मावशीची माळ आणून दिलेली आहे.
आजकाल जगामध्ये प्रामाणिकपणा अगदी अ, पराकाष्ठेचा म्हणजे दुर्मिळ होत चाललाय आणि अशा काळामध्ये अ, सोन्यासारखी वस्तू जर सापडली तर ती आणून देणं हे खरोखरच कौतुकास्पद काम आहे. आणि आमच्या शाळेचे विद्यार्थी बनकर बंधू भगिनी या दोघांनी सुद्धा सोन्याची जी बोरमाळ सापडली आणि प्रामाणिकपणे अगदी त्यांच्या इथं शाळेमध्ये आणून दिली, त्याबद्दल त्यांचे आई वडील, त्यांचे शिक्षक आणि सर्व सर्वांचंच अगदी खरोखर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर या गोष्टीची दखल घेण्यासाठी आवर्जून इथं आमच्या दोन्ही शाळेचे व्यवस्थापन कमिटीचे सर्व मेंबर इथं उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे उपाध्याय सर सुद्धा इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी या सर्वांचं कौतुक केलं. त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं मनापासून आभार. धन्यवाद.
यांची सोन्याची एक तोळ्याची माळ या ठिकाणी पडली होती. ती पडली असताना एका तिसरीच्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ती माळ गावली आणि त्यानं त्या आईकडे जाऊन आपल्या दिली आणि त्या आईचं आणि मुलग्याचं आईचं आणि त्या मुलग्याचं त्यांनी स्वतःहून त्या मावशीला इथं परत माळ आणून देण्याचं काम त्यांनी प्रामाणिकपणे केलं. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा दोन्ही क कुमार आणि कन्या यांच्या वतीने मी त्या प्रथम आई आणि मुलगी मुलग्याचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि या श शाळेमध्ये शिक्षणाबरोबरच या ठिकाणी संस्कार कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या घडले घडवले जातात याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी या शाळेच्या आजच्या या घटनेतून या ठिकाणी सगळ्या समाजाला त्या ठिकाणी आदर्शवत असा हा घडलेला हा कार्य उपक्रम या ठिकाणी आहे. आणि याचं अनुकरण प्रत्येक जिल्ह्यातल्या सगळ्याच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घ्यावा असे आम्ही जे आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या दोन्ही पण आईला आणि मुलग्याला सुद्धा या ठिकाणी आम्ही शाळेच्या वतीनं त्यांच्या हार्दिक हार्दिक असे अभिनंदन करतो.
शिवसिद्ध न्यूजसाठी उचगावहून प्रकाश दळवी.